Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
नाशिकमध्ये दोन सावकारांवर कारवाई. घराच्या झडतीत सव्वाशे ते दीडशे जणांना बेकायदेशीरपणे व्याजदराने पैशाचं वाटप केल्याचं समोर. मखमलाबाद येथील बेकायदा व्याजाने पैसे देणे दोन सावकारांना चांगलंच महागात पडलं आहे. या दोघा सावकारांच्या घराची झडतीत सव्वाशे ते दीडशे जणांना बेकायदेशीरपणे अधिकच्या व्याजदराने पैशाचं वाटप करण्यात आल्याचं समोर आलं. या सावकारांनी काही कर्जदारांच्या मालमत्ता हडप करत फसवणूक केल्याचंही तपासात उघड झालं आहे. एका कर्जदाराने थेट सहकार विभागाकडे तक्रार केल्याने या सावकारांचे पितळ उघड पडलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण ज्ञानेश्वर काकड, वय वर्ष अडतीस, राहणार मानकरमळा व पोपट वसंत काकड, वय वर्ष एकेचाळीस, राहणार शांतीनगर मखमलाबाद अशी संशयित सावकारांची नावे आहेत. याबाबत येवला, जिल्हा नाशिक येथील सहकारी संस्थांचे लेखापरीक्षक रवींद्र बालाजी गुंजाळ, राहणार पेठ रोड यांनी फिर्याद दिली आहे. निफाडचे सहकार निबंधक यांच्याकडे याबाबत रामदास दशरथ मोगल यांनी तक्रार केली होती. या तक्रारीची तात्काळ दखल घेण्यात येऊन दोघा सावकारांच्या घरावर छापे टाकण्यात आले असता ते बेकायदेशीरपणे व्याजाचा धंदा करत असल्याचं समोर आलं आहे. संशयितांच्या घरझडतीत सन दोन हजार आठ पासून बेकायदेशीररित्या व्याजाने पैसे वाटप केल्याचं प्रथमदर्शनी पुढं आलं. दोघा सावकारांच्या घरात सव्वाशे ते दीडशे जणांना मोठ्या रकमेचे वाटप करण्यात आलं आहे. याबाबतचे चव्वेचाळीस करारनामे, चव्वेचाळीस कोरे स्टॅम्प व अन्य पाच स्टॅम्प पेपर, एकशे सात धनादेश तसेच व्याज व कर्जाच्या नोंद असलेल्या तीन डायऱ्या मिळून आल्या आहेत. सावकारीचा परवाना नसताना सुद्धा संबंधितांनी कर्जदारांकडून पाच टक्के दराने व्याज घेऊन बहुतांश कर्जदारांच्या मालमत्ता कवडीमोल दराने हडप करत कोट्यावधीची फसवणूक केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. अधिक तपास उपनिरीक्षक हाके करत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.